नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील जुन्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती. जनसुराज पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विनायक कोरे, हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू, भाजपा जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, तालुका अध्यक्ष अमर पाटील, समन्वयक सुरेश पाटील, दिलीप पाटील यांची भाजपा पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, जिल्हाध्यक्ष दीपक रानमाळे आणि कार्यकर्त्यांशी चर्चा होऊन कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात आली. निवडणुकीनंतर सत्तेतील वाटा देताना प्राधान्याने विचार करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी तात्काळ प्रचारात सक्रिय होण्याचं आवाहन करण्यात आले आहे.
आज कोल्हापूरमध्ये संजय दादा पाटलांच्या अध्यक्षतेखाली आता इथं प्रमुख कार्यकर्त्यांची भाजपच्या बैठक झाली. सकाळीच आपले जिल्ह्याचे नेते, जनसुराज पक्षाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विनायकरावजी कोरे सावकर साहेबांच्या पुढं दादांच्या समवेत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं सावकर साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ते काय लागेल ती मदत मी करायला तयार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आजचा विषय त्यांनी पूर्ण सगळ्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षाचं काम आणि माझ्या उमेदवारीबद्दलचं जे विजयाचं काम आहे निवडणुकीच्या संदर्भात, ते उद्यापासून करण्याचं त्यांनी आता सांगितलेलं आहे. त्यामुळं आता हा विषय संपलेला आहे. पूर्णपणे त्यांच्या सगळ्यांच्या बरोबरीनं आपण काम करत राहूया आणि विजय निश्चित आहे, ते काम करत राहूया.
जनसुराज्यचे अध्यक्ष डॉक्टर भीमरावजी कोरे साहेब यांच्यासोबत आज वारणानगरमध्ये बैठक झाली. गेले 15 दिवस जो काही निष्ठावंत भाजप आणि याच्याबद्दलचा वाद होता, जी खदखद होती हातकणंगले तालुक्यामध्ये, ते आज सकाळी सावकारांच्यावर चर्चा झाल्यानंतर त्यावर पडदा पडला. सावकारांनी खास करून यामध्ये लक्ष घालून येणाऱ्या भविष्यातल्या सर्व सत्ता केंद्रामध्ये तुम्हाला विश्वासात घेऊन तुम्हाला निश्चितपणे तिथं न्याय दिला जाईल, तिथं संधी दिली जाईल आणि तुम्हाला कुठेही दुर्लक्षित केलं जाणार अशा प्रकारचा शब्द आश्वासन या सावकारांनी दिल्यामुळं ही सगळी कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते निश्चितपणे त्यामध्ये खुश झाले आणि त्यांनी निश्चित निर्णय केला की आम्ही या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी युतीचा आणि शिवसेना युतीचा उमेदवार सन्माननीय अशोकरावजी मानेसाहेब यांना विजयी करण्याच्या भूमिकेमध्ये सकाळी आम्ही निर्णय घेतला. त्या पद्धतीने आज संध्याकाळी आमच्या त्या शिर्डीतील कार्यालयामध्ये सन्माननीय आमचे उमेदवार अशोकरावजी माने बापू यांना खास म्हणून निमंत्रित केलं. आमचे प्रमुख सगळे कार्यकर्त्यांना बोलून उद्याच्या उद्यापासून या सगळ्या कार्यकर्त्यांनी हातकणंगले तालुक्यामध्ये मोठ्या क्षमतेनं काम करावं. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा 100चा एक कार्यकर्ता असतोय, त्यामुळे तशी ताकद कशी आहे ही तालुक्याला प्रत्येक आमच्या कार्यकर्ते दाखवून द्यावी अशा मला सगळ्यांना सूचना आहे, आदेश आहे. या जे काय समजून घ्या समजून घ्या, पण आता येणाऱ्या विधानसभेला 20 तारखेच्या विधानसभेला निश्चितपणे बापूंना या तालुक्यातनं आमदार करण्याची जबाबदारी आता इथल्या बसल्या प्रत्येक कार्यकर्ते असणार आहे. आणि त्यामुळे या कार्यकर्ता कोण काय करतोय, कोण कमी पडलाय, कोण जास्त पडलाय हे न बघता मी उमेदवार आहे, बापू म्हणजे मी आहे आणि मी उमेदवार असून उद्याच्या भविष्य काळामध्ये मला आमदार व्हायचं आहे, बापू आमदार झाले मी आमदार होणार आहे, या भूमिकेनं प्रत्येक कार्यकर्ता निश्चितपणे काम करेल असा मला विश्वास वाटतोय. आणि या विश्वासानंच 20 तारखेला निश्चितपणे बापूंना विजयी करूया. त्यांचं चिन्ह आहे नारळाची बाग, या नारळाच्या बागेवरती निश्चितपणे आपण सगळ्यांनी बटन दाबून या बापूंना हातकणंगले तालुक्यातून आमदार होण्याची संधी निश्चितपणे आपण देऊया, एवढी या निमित्त मी विश्वास वाटतो.
काही दिवसापूर्वी भाजपच्या नाराज कार्यकर्त्यांनी, निष्ठावान कार्यकर्त्यांनी वडगाव येथे मेळावा घेतला होता. मेळावा घेतल्यानंतर सर्वांनी एक संकल्प केला होता की आम्हाला सत्तेमध्ये वाटा पाहिजे किंवा आमची आतापर्यंत जे काही आम्ही कष्ट केलेलं आहे त्याची चीज होत नाही, असे प्रत्येक लोकांनी बरेच कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. गेले 15-20 दिवस झाले ही नाराजी लोकांच्याकडून व्यक्त होत होती, तसेच हा विषय पेंडिंग पडला होता. आता आज सकाळी माननीय जनसुराज्यचे अध्यक्ष विनय कोरे यांनी शब्द दिला की इथून पुढे भाजपचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांना विचारात घेतले जाईल, त्यांना सत्तेमध्ये वाटा दिला जाईल आणि इथून पुढे त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही. त्याच पार्श्वभूमीवरती आज अशोक माने जे आपले उमेदवार आहेत जनसुराज्यचे, ते आज सर्व कार्यकर्त्यांना भेटले. त्याबरोबर आमचे डॉक्टर संजयदादा पाटील पंचायत जिल्हा पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष, ते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या अध्यक्षतेखाली हा आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये उमेदवार अशोकराव मानेंनी पण तोच शब्द दिला की इथून पुढे कुठल्याही कार्यकर्त्यावरती, निष्ठावान भाजपच्या कार्यकर्त्यावरती कोणताही काही अन्याय होणार नाही, इथून पुढे त्यांना न्याय मिळाला जाईल असा त्यांनी विचार व्यक्त केल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून भरघोस मताने निवडून आणायचे संकल्प केलेला आहे आणि विजयाचा संकल्प केलेला आहे. आणि इथून पुढे सर्व कार्यकर्ते मनापासून प्रामाणिकपणे काम करून माननीय अशोकराव माने यांना निवडून आणतील.